नमस्कार, आपण पाहत आहे Lokadhikar News. Lokadhikar न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मुंबईचे पोलीस आयुक्त देवेन भारती, आयपीएस अधिकारी देवेन भारती यांच्याकडे आता मुंबई पोलीस आयुक्त पदाचा कार्यभार सोपविण्यात आला आहे. 35 वर्ष अत्यंत उल्लेखनीय अशी सेवा बजावणारे विवेक फणसळकर मुंबई पोलीस आयुक्त पदावरून निवृत्त झाले आहे. त्यानंतर विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती यांच्याकडे मुंबईत पोलीस आयुक्त पदाचा कार्यभार सोपविण्यात आला आहे. भारती हे मूळचे बिहारमधील दरभंगा येथील आहेत. त्यांनी झारखंडमधून मॅट्रिक केली आणि दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून पदवी प्राप्त केली आहे. भारती यांनी मुंबईत डीसीपी झोन 9 आणि डीसीपी गुन्हे शाखा येथे यापूर्वी काम पाहिले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतला अधिकारी म्हणून देवेन भारती यांना ओळखले जाते. 1994च्या तुकडीतील आयपीएस अधिकारी आहे. 2014 ते 2019 दरम्यान देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात मुंबईत ते सहआयुक्त कायदा व सुव्यवस्था या पदावर काम करत होते. त्यानंतर अतिरिक्त पोलीस महासंचालक म्हणून बढती देऊन दहशतवाद विरोधी पथकात नेमण्यात आले होते. तसेच मुंबईतील 26/11च्या दहशतवादी हल्ल्याच्या तपासात अनेक मोठ्या गुन्ह्याच्या तपासाकामी ते चांगलेच यशस्वी ठरले आहेत. महाविकास आघाडी सरकारने पदभार स्वीकारल्यानंतर त्यांची राज्य सुरक्षा महामंडळात अतिरिक्त महासंचालक म्हणून बदली करण्यात आली होती. पोलीस आयुक्त या पदावर जवळपास 4 आयपीएस अधिकाऱ्यांनी चांगलीच फिल्डिंग लावली होती. मात्र अखेर देवेन भारती यांच्याकडे पोलीस आयुक्त म्हणून कार्यभार सोपविण्यात आला आहे. Lokadhikar News, Mumbai.